नमस्कार मित्रांनो, CR Kherud पैठणीमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी कडियल पैठणी घेऊन आलेलो आहे, ज्याची किंमत 2600 रुपये असणार आहे. कडियल पैठणीबरोबर खासियत अशी असणार आहे की तुम्हाला त्याच्याबरोबर डिझायनर ब्लाऊज पीस मिळणार आहे. म्हणजे साडीमध्ये एक एक्स्ट्रा व वरतून एक एक्स्ट्रा ब्लाऊज पीस तुम्हाला मिळणार आहे. साडीची प्राईस 2600 रुपये असणार आहे. कडियल बॉर्डरमध्ये साडी असणार आहे. साडीची प्राईस आहे 2600 रुपये. All over India shipping free. आत्ताच आपली ऑर्डर बुक करा. बुकिंग नंबर 9730616567. व आपल्या व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व व्हिडिओच्या शेवटमध्ये मी एक साडी ओपन करून दाखवलेली आहे, ती तुम्ही नक्की बघा. Thank you.